Hi friends, good morning. आजच्या ब्लॉगची सुरुवात मॉर्निंगपासून. तर हां, मला एक बोलायचं होतं की मला काल खूप म्हणजे माझा काल बर्थडे होता, तर म्हणजे सर्वांनी आवर्जून वेळ काढून मला शुभेच्छा दिला, त्याबद्दल खूप खूप thank you so much सर्वांना. आणि खूप छान वाटलं आणि माझं बर्थडे सेलिब्रेशन पण खूप छान झालं आणि मी तुमच्यासोबत पिक शेअर करेलच. खूप म्हणजे कालचा दिवस मला इतका भारी होता आणि मला खरंच काल ब्लॉग बनवायचा होता, पण मला वेळच मिळाला नाही. वेळ मिळाला म्हणजे इतके मेसेजेस, कॉल्स, इतकं भारी वाटलं खूप, म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत, खूप भारी वाटलं. असंच प्रेम राहू द्या आणि thank you. आणि तुम्ही व्हिडिओला पण खूप छान सपोर्ट करताय माझ्या, thank you so much. तर चला मी आज काही माझ्या रेसिपी वगैरे दाखवते. आज काय स्वयंपाक केला. आज माझे सासरे आले तर मी आज शेवभाजी भातपोळी बनवणार आहे आणि नाश्त्याला पोहे पण करते. चला पोहेंपासून पण तुम्हाला दाखवते, तर कंटिन्यू करा गाईज.
ते करायला प्रपोजल
आज नाश्ता पोहेंचा आहे. चला म्हटलं नाश्त्यापासूनच सुरुवात करूया. भाजीला नंतर शेवभाजी करायची आहे, शेवभाजी भातपोळी ते पण दाखवेल. आज तर डेली रुटीन शो करायचं आहे तुम्हाला. म्हटलं चला सुरुवात करूया पोहेंपासून. सेम रेसिपी असते पोहेंची, काही वेगळी नसते, पण चला ठीक आहे, मी जसे बनवते तसे दाखवते.
दातांचं दाताला कोण सांगितलं होतं दातांचं? हे दातांचं कोण सांगितलं होतं आशा काकाला? ते काकांच्या घरासमोर ते चौधरी राहायचे ना? तो फरक पडला की त्यांना? हा त्या.
चला
चालेल.
तुझं नाव कोण घेतं? दादा. दादाला कोण मारतं? दादाच मारतो ना, तू नाही मारत. थांब थांब.
मम्मी आज काय बनवते?
बेटा शेवभाजी भात पोळी करते. आता पोळींची कणिक मळली गेली आहे. आता गरमागरम पोळ्या करेल. बाबा येतीलच तोपर्यंत बाहेरून, बाहेर गेले ते पप्पा आणि बाबा. तर आता छान स्वयंपाक होऊन जाईल, मग नंतर ताट टाकतेच मी. हाय गाईज, मी आज बनवते आपल्या घरच्या डाळीच्या पिठापासून शेवभाजी. बाहेरून शेव आणायची गरज नाही आज. आणि त्यासाठी लागणारं साहित्य खोबरे घेतले, इकडे कोथिंबीर, लसूण, अद्रक. आता ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि इकडे कांदा भाजला जातोय आणि आपल्या क्वांटिटीनुसार कमी जास्त घेऊ शकतो. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी शेवभाजी आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे त्याची. आता तेल छान तापलं आहे, त्याच्यामध्ये बाजरीचं पीठ असलं तर जास्त चांगलं, पण आज बाजरीचं पीठ नाही आहे माझ्याकडे, म्हणून मी थोडी कणिक घालते त्याच्यामध्ये. घरच्यासाठी भाजी छान घट्ट होते आणि डार्कसर पण येतो तिला. आता जे आपण मिक्सरला बारीक केला आता कांदा लसूणचा मसाला ते टाकून घेणार आहे.
हळद, गरम मसाला जो की आपण घरी बनवलेला असतो तो, थोडं चटणी पावडर. आणि हा मसाला थोडा तेज असल्यामुळे कमी टाकला.
मम्मी तुझा मोबाईल.
हे डाळीचं पीठ घेतलंय मी आता तर शेवभाजीसाठी आणि त्याच्यामध्ये काही जास्त टाकावं लागत नाही, थोडी हळद आणि चटणी पावडर, आणि ते पण जास्त तिखट नस नाही केलं ते चांगलं असतं. आणि थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. याच्यात आपण जिरं वगैरे बारीक करून पण टाकू शकतो, पण आज माझ्याकडे वेळ नाही आहे त्याच्यामुळे मी ते टाकणार नाही. आणि आता याला चांगलं फेटून घेते. शेव आपल्याला शेव बनवायला जसं पीठ लागतं, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, त्याप्रमाणे मी आता याला तयार करून घेते. आता आपण थांब ग बेटा, शेव करून घेऊया. हो ग, दोन मिनिटं थांब पिया. अशा पद्धतीने घरगुती शेवभाजी, डाळीच्या पिठापासून बनवलेली शेवची भाजी तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि खानदेशमध्ये ते जास्त चालते, त्याच्यामुळे इकडे सहज बनवतात, पण मग प्रत्येकाची रेसिपीची पद्धत वेगवेगळी असते भाजी बनवायची. हे बघा भाजी कशी छान दिसते, तरी पण आलेली मस्त. आणि थोडे वेळ त्यांना स्लो गॅसवर होऊ द्यायचं आणि मग गॅस बंद करायचा. मस्त.
इकडे ना, इकडे ना. तुझं हा बापू बोलत आहे. तुझं आहे का? हो, थोडंसं माझ्याजवळ बसा ना.